NASHIK च्या दिंडोरी तालुक्यातील उमराळे चौफुली रोडच्या जनता विद्यालय या ठिकाणच्या गेटजवळ मयूर सोनवणे, राम विष्णू दरेकर, विक्रम राजाराम घाडगे यांनी एका शाळकरी मुलास पळवून नेत अपहरण करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र मुलाच्या प्रसंगावधाने त्याच्या अपहरणाचा डाव हा फसला गेला असून सदर आरोपी यांना उमराळेकरांच्या सहकार्याने दिंडोरी पोलीस ठाणे येथे ताब्यात दिले असून त्या आरोपींवर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. उमराळे तालुका दिंडोरीतील जनता विद्यालय येथे उमराळे गावातील अनेक विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येत असतात. कृष्णा अंबादास बोडके हा विद्यार्थी शाळेत शिक्षण घेतो. शाळा सुटल्यानंतर पायी घरी जात असताना शाळेच्या गेटवर विक्रम घाडगे याच्या सांगण्यावरून मयूर सोनवणे व राम विष्णू दरेकर यांनी कृष्णा यास तू तालमीत असताना विक्रमकडून उसनवारी पैसे घेतले असून ते परत देऊन टाक अशी धमकी दिली. त्यावरून कृष्णाने माझ्याकडे पैसे नसून असे सांगितल्याचा राग मयूर व राम यांना आल्याने कृष्णा यास दमदाटी करून मोटारसायकलवर बसून अपहरण्याचा प्रयत्न केला आहे. दरम्यान कृष्णा याच्या प्रसंगावधानाने उमराळेकरांच्या सहकार्याने आरोपींना ताब्यात घेऊन त्यांवर दिंडोरी पोलीस ठाणे येथे गुन्ह्याची नोंद करून अटक करण्यात आली आहे.
आम्ही दोघं ना तालमीत होतो. हा त्याला ओळखीतोय. तो विक्रम घाडगे आहे ना, त्यांनी दुसऱ्याकडून पैसे घेले आणि ते दोन जण येऊन आम्हाला म्हणते का तो विक्रम घाडगे नाही, तू आम्हाला पैसे दे, नाही तुला आम्ही उचलून टाकू. दुसऱ्या पोराला बोलावलं आणि तेव्हा ते इडं आले.
आणि पुढं काय झालं?
पुढं नाही काय झालं.
बरं.
टाकणार होते गाडी होते.
टाकणार होते गाडीत.
हं, हं.
मागच्या वेळेस आले ते पैसे
तो विक्रम
पण किती किती वाजता झालं हे?
मागायला.
हे आता शाळा सुटल्यावर
हे आता शाळा.
शाळा 4.
4:40 1:44 45 ला झालं.
तुझं पूर्ण नाव सांग.
कृष्णा अंबादास बोडके,
किती शाळेत कोणत्या पडतो तू?
जनता विद्यालय, आठवी आठवी ब.
किती किती वर्गाला आहे तू? आठवी आला आहे. ठीक आहे.
Popat Gawari, Atal news, Dindori.